नमस्कार, Digital Chavadiवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा मुद्दा आहे TRP. मुळात TRP म्हणजे काय असतं? Target rating point. ही टार्गेट रेटिंग पॉईंट ठरवली कशी जाते? हे ठरवणारे कोण असतात आणि हे ठरवण्यासाठी हे ठरवले का जाते? कारण या सर्व गोष्टींचे कारणं, त्यांचे उदाहरणं आज समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मुळात पहिले म्हणजे TRP म्हणजे काय असतं? टार्गेट रेटिंग पॉईंट हा शब्द आपण वारंवार ऐकला असेल. बऱ्याचदा एखाद्या TV चॅनलवर एखादा शो हिट चालला असेल तर आपण सर्वसामान्यपणे बोलून जातो की ह्या शोची TRP जास्त आहे. मग ही TRP ठरवली कशी जाते? हे ठरवणारे कोण असतात? TRP. आणि हे TRP ठरवणारे असते बार्क, अर्थात Broadcast Council Research of India यांची एक टीम असते. ही टीम ही सर्व TRP कशी काउंट केली जाते याचे उदाहरण देतो. एक उदाहरण असतं. मुळात समजा एखाद्या TV चॅनलवर, एखाद्या चॅनलवर 10 शो असेल आणि या 10 शोपैकी एक शो हा अधिक प्रमाणात बघितला जात असेल, मग त्यावेळेस पीपल मीटरचा उपयोग केला जातो आणि हे पीपल मीटर काउंट करतं ते या शोमध्ये किती लोक किती वेळ बघिततात, हा शो किती वेळ बघितला जातो, हे चॅनल किती वेळ बघितलं जातं आणि याहून ठरवली जाते त्या चॅनलची TRP. आता उदाहरण द्यायचं झालं तर IPLच्या सीझनमध्ये ज्यावेळेस IPLचं प्रक्षेपण करायचं असतं त्यावेळेस TV चॅनलवाले हे अधिक किंमत देण्यासाठी तयार असतात ते प्रक्षेपणासाठी, कारण IPL बघणारा संख्या ही संपूर्ण भारत नव्हे तर जगभरात अधिक आहे. मग यामध्ये TRP मिळते, जाहिरातीमुळे किंमत मिळते आणि ही TRP चॅनलची इन्कम वाढवण्याचं काम करत असते आणि ही इन्कम त्या TRPच्या माध्यमातून केली जाते. म्हणून TRP हा जेवढा सोपा वाटणारा शब्द आहे तेवढा सहजपणे लोकांच्या वावरण्यात असतो आणि हा वापरणारा शब्द खूप मोठा असतो. हे समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. मनपूर्वक धन्यवाद.